नमस्कार, मी इंद्रजित गडकरी आणि आपण आहोत Tarun Bharat लाईव्हमध्ये. जी एक 4 ते 5 दिवसापूर्वी Siddharthnagar येथे मोठी दंगल झाली, त्या संदर्भात आपल्याकडे म्हणजे काही ज्येष्ठ मंडळी आली होते की शाहूंच्या पुरोगामी शाहूंच्या कोल्हापूरमध्ये तर अशा पद्धतीच्या दंगली घडत असतील तर हे कुठेतरी महाराष्ट्रासाठी इव्हन देशासाठी लाजिरवाण आहे. आणि या संदर्भातच आपल्यासोबत बोलायला आहेत कॉम्रेड चंद्रकांत यादव, तर त्यांना काय वाटतं विचारूया आपण.
कोल्हापूर हे सामाजिक समतेचं व्यासपीठ आहे. शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराची परंपरा आम्ही कोल्हापूर चालवणारे लोक आहोत. पण कोल्हापुरात अलीकडच्या 2 वर्षाच्या काळामध्ये जाणीवपूर्वक दंगली घडवून आणण्याचा प्रयत्न होतोय. परवाचा प्रसंग तात्कालिक असला तरी ही जी मानसिकता तयार आहे ती संपुष्टात आणल्याशिवाय हे प्रश्न मिटणार नाहीत. आणि संपुष्टात आणण्याचा मार्ग म्हणजे या देशाचं जे संविधान आहे ते सामान्य माणसाला कळलं पाहिजे. या देशाच्या संविधान घर घर संविधान ही मोहीम चालू केल्याशिवाय पर्याय नाही. अशा तऱ्हेच्या तात्कालिक घटनांच्या बद्दल नुसतं पोलिसी खाक्यानं प्रश्न मिटणार नाही. सामाजिक मानसिकता तयार केली पाहिजे. जी सामाजिक मानसिकता छत्रपती शाहू महाराजांनी तयार केली होती, ज्याच्यामुळे आजपर्यंत महाराष्ट्रात सामाजिक समतेची परंपरा कोल्हापूरकरांना सांगितली जाते आणि प्रत्यक्षात दाखवली जाते. आणि महाराष्ट्रात प्रयत्न असून सुद्धा कोल्हापुरात जाती दंगल घडू दिली जात नाही. त्याची कारणच शाहू महाराजांची सामाजिक समतेची परंपरा ती टिकवणं आणि ह्याच्यासाठी घर घर संविधान, घर घर शाहू अशा त्याचा उपक्रम राबवले पाहिजेत. आम्ही त्यात पुढाकार घेणार आहोत. त्याच्यासाठी आम जनतेने यात सहकार्य करावं अशी मी विनंती करतो.
धन्यवाद सर. तर आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत प्राध्यापक जॉर्ज क्रूज सर. तर तरुणांना नेमका संदेश देण्यासाठी आपल्यासोबत जॉर्ज सर आहेत, तर त्यांना आपण विचारूया.
दंगल करताना तरुणांना मजा वाटते, मस्ती वाटते, कारण ग्रुपला कधीही जो काही ग्रुप असतो त्याला स्वतःची इमोशन्स असतात, भावना नसतात, तो जसं वाटेल तसं वागतो. पण दंगलीनंतरचं जे खरं आयुष्य आहे ते फार म्हणजे उद्ध्वस्त होतं. त्यामुळे मुलांनी अशा कुठल्याही दंगलीमध्ये युवकांनी भाग घेऊ नये. दंगल कशासाठी आहे, काय कारण आहे, त्या कारणाचा सविस्तर त्याच्यावर विचार करा. दंगल कायदा व्यवस्था आपण हातात घेऊच नये हा मुळात प्रश्न आहे. पण मुलांनी जास्तीत जास्त आपलं करिअर कशात आहे, आपलं आयुष्य कशात आहे, आपल्या देशाप्रमाणे आपली राष्ट्रप्रेम काय आहे, आपली राष्ट्रनिष्ठा काय आहे, संविधान काय आहे, आपली मूलभूत कर्तव्य काय आहेत, या सगळ्यांच्यावर विचार करावा. यासाठी आम्ही राजर्षी शाहू प्रबोधन परीक्षा घेतो. आतापर्यंत 13 वर्षांनी शाहू महाराजांचे विचार लोकांच्यापर्यंत पोहोचवतोय, संविधान लोकांच्यापर्यंत पोहोचवतोय. तर हे प्रत्येकाने वाचावं आणि आपल्या घरातल्या मुलांच्यावरती सोशल मीडियाच्या माध्यमातून जे विचार प्रदूषण होते ते थांबवलं पाहिजेत आणि आपण चांगल्याला चांगलं म्हटलं पाहिजे आणि वाईटाला वाईट म्हटलं पाहिजे. मुलांनो, तुमच्यापुढे भरपूर परीक्षा येत आहेत, भरपूर करिअरच्या तुम्हाला संधी आहेत, शिका, संघटित व्हा आणि कायदेशीर मार्गाने संघर्ष करा, सनदशीर मार्गाने राजकारण करा, हेच मी तुम्हाला सांगू इच्छितो.
आपल्यासोबत जाफर बाबा सय्यद आहेत. तर सर, आपण दोन्ही समाजांना नेमका काय संदेश द्याल?
दोन्ही समाजाला संदेश म्हणजे दोन्ही समाजाच्या तरुण पिढीला संदेश असा आहे की बाबांनो, जे काय तुम्ही दंगलमध्ये किंवा हे भांडणामध्ये आपलं आयुष्याचं नुकसान करून घेतात, हे तुमच्यासाठी नाही परंतु हे तुमच्या परिवारचं मोठं नुकसान होतं आहे. तुमचं घर, तुमचे आई वडील, आई वडिलांची इज्जत आबरू हे सगळे तुमच्यामुळं रस्त्यावर येत्या आणि तुमच्यामुळे संपूर्ण कुटुंब दुरुस्त व्हायच्या मार्गावर राहतं आहे. आपलं आणि आपल्या परिवाराला नुकसानमध्ये आणून काही फायदा होणार नाही. तुम्ही असल्या दंगलीत पडण्यापेक्षा, असल्या वाईट मार्गाला जाण्यापेक्षा शिका, चांगल्या मार्गावर राहा आणि आपल्या कोल्हापूरचं नाव उज्ज्वल करण्याचा प्रयत्न करा.
धन्यवाद सर. तर आपल्यासोबत आहे सेवानिवृत्त DYSP BR Patil साहेब. तर त्यांना विचारूया की तुम्ही त्या तरुणांच्या पालकांना काय संदेश द्याल सर?
पहिली गोष्ट अशी की चॅरिटी बिगिन्स ॲट होम. चांगल्या गोष्टीची सुरुवात ही घरातूनच व्हायला पाहिजे. आपला मुलगा कोणाच्या संगतीत आहे, कुठे जातो आहे, काय वापरतो आहे, आहार विहार आचार आणि विचार या बाबतीत पालक म्हणून आपण त्याच्यावर काही अंकुश ठेवू शकतो का, या बाबतीतलं स्वयंमूल्यमापन करून पालकांनी मुलांनाच बंधन घालायला पाहिजे.
चला जरा घ्या. हां, 93 71 62 94 96. तुमचं राजापूरच आहे काय? हां, 93 71
माझे सासरे शामराव हरी साळोखे.
आपल्याला सगळं कळतं पण आपण बोलत नाही.
शामराव साळोखे म्हणजे आमच्या शिवाजी पेठेत खंडोबाकडे घर होतो त्यांचं काय?
लाडका बाबा आपला तो बाबा घरात ते कार्टून म्हणून आपण विचार करत असतो. हळूहळू उंटाच्या पिलासारखं झालेलं आहे.
हां,
तो एवढा या सोशल मीडियाच्या या चुकीच्या लोकांच्या संगतीत आहारी गेलेला आहे की उंटाच्या
ते शेकापमध्ये ऍक्टिव्ह होते बरं.
अहो शिवाजी पेठ म्हटलं मला काही सांगा हो, लगेच सांगितलं की तुम्हाला तुमचं घर.
पिलासारखं येताना गोजीरवाणं होतं पण बाहेर निघताना चौकट काढावी लागत आहे, अशी परिस्थिती तयार झालेली आहे.
माधुरी साळोखे म्हणजे सासू.
माझी पालकांना हीच विनंती आहे की मुलाला विचारा की तू कोणासारखा होणार.
होय, एक मिनिट, नंबर नोंदवून सांगा माझा.
मुलांनाही पालकांना विचारावं, बाबा मी कोणासारखा होऊ, त्याचं उत्तर जर एकमेकासारखं असेल तर आदर्श मुलगा तयार करू शकू आपण, असं मला वाटतं.
93 71 62 94 96 96.
पालकांनीच या बाबतीमध्ये थोडंसं लक्ष राहायला पाहिजे.
कॉम्रेड चंद्रकांत यादव.
कायदा त्याचं काम करत आहे, कायद्याच्या चाकोरीला काही भावना नाही.
हां,
त्यामध्ये ऊस गेला तरीही चिपाडच होणार, एरंड गेला तरीही चिपाडच होणार.
अरे हे बंद केलं ते आले का?
या चाकोरीपासून आपल्या पाल्याला जर वाचवायचं असेल तर आपणच नियंत्रण ठेवून या अँटीसोशल ॲक्टिव्हिटीजमध्ये त्याला सहभागी होऊ द्यायला अलाव करायचं किंवा नाही या बाबतीत पालकांनीच ठरवायला पाहिजे असं मला वाटतं.
हां, थांब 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 थांब, चालतो करतो मला एक मिनिट. अरे यायला हे काय आलं?
तर तुम्ही बघू शकताय सर्व मान्यवरांनी आपली मतं मांडलेली आहेत. तर दंगलीचे नेमके परिणाम काय होतात आणि त्याचे तरुणांच्या भवितव्यावर काय दुष्परिणाम होतात हे सर्व मान्यवरांनी मांडलेलं आहे.
ओके.